आत्ताच्या क्षणाची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात पाण्याची मोठी आवक सुरू आहे. परिणामी भंडारदरा धरणाच्या स्पिलवे आणि पॉवर हाऊसमधून तब्बल सत्तावीस हजार एकशे चौदा क्युसेक वेगाने विसर्ग निळवंडे धरणात सोडण्यात आलाय. यामुळे रंधा धबधब्याने आक्राळ विक्राळ रूप धारण केलं असून सर्वत्र पाणीच पाणी झालंय. चोवीस तासात घाटघरला चारशे पंच्याहत्तर मिलीमीटर, पांझरेला चारशे पंचेचाळीस मिलीमीटर, रतनवाडीला चारशे एकोणपन्नास मिलीमीटर आणि भंडारदऱ्याला दोनशे पंचेचाळीस मिलीमीटर, निळवंडे एकशे सोळा मिलीमीटर तर अकोलेला एकशे चौतीस मिलीमीटर पावसाची उच्चांकी नोंद झाली आहे. ही आकडेवारी पाहता भंडारदरा पाणलोट क्षेत्रात ढगफुटी सदृश पाऊस सुरू आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे. भंडारदरा धरण सध्या ओव्हरफ्लो झाल्यामुळे आवक सुरू असलेले सर्व पाणी निळवंडे धरणाकडे झेपावत आहे. त्यामुळे निळवंडे धरणाचे पोट फुगले असून धरणाचा पाणीसाठा सहा हजार आठशे एकोणपन्नास दशलक्ष घनफुटांवर जाऊन पोहोचलेला आहे. भंडारदरा धरणात पाण्याची मोठी आवक सुरू असल्याने निळवंडे धरण ओव्हरफ्लो होण्याची शक्यता निर्माण झाल्याने निळवंडे धरणाच्या स्पिलवे आणि पॉवर हाऊसमधून सात हजार तीनशे वीस क्युसेक वेगाने विसर्ग प्रवरा नदीपात्रात सोडण्यात आलाय. हा विसर्ग टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येणार असून त्यामुळे आता प्रवरा नदीलाही मोठा पूर येणार आहे. भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने आदिवासी बांधवांचे जनजीवन विस्कळीत झालंय. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.